आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
जे आहेत त्यांचं देखील मला एक कौतुक आहे. मगाशी तुम्ही व्हायब्रंट असं म्हटलं, त्या अम्बिशियस पण आहे. त्यांची महत्वाकांक्षा म्हणजे ही दहा वर्ष पुढची आहे, कधी अधिकारी म्हणून तुम्हाला माहीत नसेल. आणि ते एकदा उद्योगमंत्री आला की त्याला सरळ सोडत नाही. आता कार्यक्रम तुमचा आहे, पण माझ्या कानाला लागून लागून त्यांनी तीन चार कामं त्यांची करून घेतली. हे चांगलं आहे, मी वाईटासाठी सांगत नाही, हे चांगलं आहे, हे विकासाचं द्योतक आहे. आणि मला त्याच्यामध्ये मला माझ्याकडनं फोन लावून घेतला म्हणून मला अजिबात कमीपणा नाही, उलट मला आनंद होतो की तुम्ही कार्यक्षमपणानं उद्योग मंत्र्याचा उपयोग करून घेताय, वापर करून घेताय, त्याच्याकडनं काहीतरी प्रॉडक्ट्स आणताय. तुमच्यामध्ये उद्योजकतामध्ये जी काही तुमची एक जिवंतपणाचंही लक्षण आहे ते तुम्ही उद्योग मंत्र्याकडनं काम करून घेताय. आता मला कोणीतरी सांगितलं की आमच्या काहीतरी अधिकाऱ्यांनी परत एकदा विद्वानपणा केलेला आहे, तुमचं काहीतरी जी एस टीचं काहीतरी सुरू केलंय. तुम्ही अजिबात चिंता करू नका, आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्ही फक्त दोन महिन्यानंतर आमच्यासोबत राहा, नाहीतर इंडस्ट्री आणणार आम्ही, I T आणणार आम्ही, जी एस टी भरू नका म्हणून सांगणार आम्ही, तुमचं स्किल सेंटर करणार आम्ही, आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचं वेगळं स्किल फक्त आम्हाला दाखवू नका, कारण मी याचा अनुभव घेतलाय तीन चार महिन्यापूर्वी म्हणून सांगितलं. त्याच्यावर माझी इच्छा एवढीच आहे की जे सरकार तुमच्या मागे उभं राहतं, ठामपणानं उभं राहतं. पंचगंगेचा प्रश्न आजपर्यंत का सुटला नाही याचं देखील आत्मचिंतन करा. पंचगंगेच्या प्रश्नासाठी फक्त आंदोलनं झाली. आंदोलनं काय होतं, लोक, कोल्हापूरचं एक वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो, आपले नागरिक फार जागृत आहेत आणि खरोखर त्याच्याबद्दल मला अभिमान आहे. माझं काही काळ कोल्हापूरमध्ये शिक्षण झालेलं आहे, तर मला त्याबद्दल अभिमान आहे. पण पुढाऱ्यांची पण एक गंमत जी आहे ती पण महत्त्वाची आहे, ती म्हणजे मानलं पाहिजे. म्हणजे आंदोलनं तुम्ही करायची, गर्दी तुम्ही जमवायची, गर्दी झाली की पी ए त्यांचा फोन करणार, साहेब गर्दी झालेली आहे, की गर्दीच्या समोर येऊन पुढे उभे राहणार. हे कुठलं शिकायचं असेल ते कोल्हापूरच्या काही लोकांकडून शिकलं पाहिजे. आमच्याकडे परिस्थिती अशी आहे, गर्दी पण आम्हालाच गोळा करायला लागते, आणि आमची परिस्थिती अशी आहे की आम्ही स्वतःहून पुढे आलो तर निवडणुकीला आमचे लोक मागून येतात, त्याच्यामुळे आम्हाला मागच्या रांगेतच बसायला लागतं. ही कोकणची परिस्थिती आहे. आणि कोल्हापूरमध्ये बघा तुम्ही, म्हणजे मी हे कोणावर टीका करत नाही किंवा कोणाला मला क्रिटिसाइज करायचा अधिकार देखील नाही, पण कोल्हापुरातल्या आंदोलनांमध्ये जेवढी लोक जागृत आहेत, नागरिक जागृत आहेत, मग टोलचा विषय असेल, शक्तिपीठाचा विषय असेल, लोक जमतात आपोआप, आणि मग आम्ही येतो, मग आम्ही एक पत्र घेऊन येतो, हे बघ आम्ही शासनाला देतोय. आणि भोळी बाबडी जनता आहे, त्यांना त्या दिवशी कळत पण नाही की आम्ही किती परफेक्ट कार्यक्रम त्यांचा केलाय.
म्हणून मला भीती वाटते की स्किल सेंटर आम्ही देणार आहे आणि परत असं कोणतरी पत्र घेऊन आलं तर एवढं स्किल तुमच्यामध्ये जागृत होईल, आमचा कार्यक्रम करा. म्हणून फक्त मला विनंती करायची आहे की जी लोक प्रामाणिकपणानं तुमचं काम करतायत, प्रामाणिकपणानं तुमच्या पाठीशी उभे राहत आहेत, प्रामाणिकपणानं ऐतिहासिक गोष्टी घडवण्यासाठी प्रयत्न करतायत, त्यांच्यासोबत तुम्ही सगळ्यांनी राहिलं पाहिजे.